प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. हिंदू संघटनांच्या मागण्यांवर प्रशासन ॲक्शन मोडवर असून 100% मागण्या पूर्ण होतील असं प्रांताधिकारी शैलेश हिंगे आणि DYSP Somnath Waghchaure यांनी सांगितलंय. ग्रामीण भागातील जोर्वे, कोल्हेवाडी, निंबाळे, सुकेवाडी, समनापूर, तळेगाव, निळवंडे, वडगावपान, कोकणगाव, रहीमपूर, ओझर, उमरी, मनोली, खराडी, रायते, वाघापूर, पिंपरणे, जाखुरी, हंगेवाडी, कनोली आदी गावांची प्रांत कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी जोर्वेचे सरपंच गोकुळ दिघे, राहुल दिघे, सतीश वाघ, सतीश वाळुंज, श्रीनाथ थोरात, संतोष भुजबळ यांसह अनेकांची उपस्थिती होती. काही हिंदुत्ववादी संघटनेच्या युवकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. ते त्वरित मागे घेऊन खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. दिल्ली नाका ते संगमनेर खुर्द, दिल्ली नाका ते संगमनेर पंचायत समिती, कोल्हेवाडी रोड, जोर्वे नाका ते सेंट मेरी चर्च फादरवाडी येथील अतिक्रमणं त्वरित काढावीत. जोर्वे नाका, दिल्ली नाका बस स्टँड या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत. दिल्ली नाका या ठिकाणी पोलीस चौकी उभारून त्या ठिकाणी कॉन्स्टेबलची नेमणूक करावी. जोर्वे नाका येथील पोलीस चौकीत 24 तास पोलीस कॉन्स्टेबल असावा. विनापरवाना रिक्षा आणि वाहनांवर RTO मार्फत चौकशी करून कारवाई करावी. हॉटेल्स आणि आस्थापना यांच्यावर रात्रीचं वेळेचं बंधन ठेवावं. शहरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विनाकारण जमा होणाऱ्या टोळक्यांवर कारवाई करावी. निंबाळे, जोर्वे, रहीमपूर, कोल्हेवाडी येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना, ज्येष्ठ नागरिकांना संगमनेर या ठिकाणी जाण्या येण्यासाठी ST बस सुरू करावी, तर हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी, अशा विविध मागण्या नागरिकांनी या बैठकीत मांडल्या. यावेळी कायदेशीर बाबी पाळून सर्व मागण्या मान्य करत तसेच निवडणूक आचारसंहितेनंतर अतिक्रमणधारकांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं दिलं गेलंय.
वारंवार आपल्या संगमनेरमध्ये एका ठराविक समाजाकडून अनेक वेळेस हिंदू बांधवांवर भ्याड हल्ले होत होते. त्या अनुषंगाने यापूर्वी आम्ही 3 दिवसापूर्वी DYSP साहेब, प्रांत साहेब यांना निवेदन दिलेलं होतं की हे असे वारंवार जे हल्ले होत आहे, तर याच्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे का जेणेकरून भविष्यात असं काही घडणार नाही आणि संगमनेरमध्ये अशांतता पसरणार नाही. संगमनेरमध्ये जी दहशत पसरवण्याचं काम चालू आहे आणि अशांत संगमनेर करण्याचा प्रकार चालू आहे, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी काय काय करणं आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये जे जे आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या होत्या तिचे आज पाठपुरावा म्हणून आज पुन्हा एकदा आम्ही प्रांत साहेब आणि DYSP साहेब यांच्याकडे निवेदन देऊन त्याची पाठपुरावा केला. तर त्या अनुषंगाने हे लक्षात आलं की आम्ही दिलेल्या ज्या मागण्या होत्या त्या प्रशासनानं 100% सर्व हिंदू समाज बांधवांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या का ते 100% प्रशासनानं मान्य केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने अतिक्रमणाचा जो मुद्दा आहे, तर अतिक्रमणाच्या मुद्द्याबाबत जे दिल्ली नाका ते संगमनेर खुर्द, त्याच्यानंतर दिल्ली नाका ते पंचायत समिती आणि कोल्हेवाडी रोड आणि जोर्वे नाक्यावरील जोर्वे रोड अशा ठिकाणी जे अतिक्रमण आहे, तर आता सध्या आचारसंहिता असल्यामुळं प्रशासनाला कुठंतरी त्याच्यात निर्बंध आहे, त्यामुळे प्रशासन ते आत्ताच्या आत्ता ते अतिक्रमण काढू शकत नाही. पण त्याचा पूर्ण डायग्राम प्रशासनाने त्या ठिकाणी तयार केलेला आहे, कशा पद्धतीनं अतिक्रमण भविष्यात काढलं जाईल, कसं का केलं जाईल, तर त्याची आम्हाला त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जे CCTV बसवण्याचा एक मुद्दा होता, तर CCTV बसवण्यासाठी पण आचारसंहितेचा अडचण होती, पण तरी प्रशासनाने त्याच्यामध्ये काही सेवाभावी संस्थांकडून काही फंड्स उपलब्ध करून CCTV बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आत्ता नुकतंच दिल्ली नाक्यावर CCTV बसवण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर आता स्टँडवर पण बसवणार आहे, जोर्वे नाका इथे पण CCTV बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. असे आमचे जे प्रामुख्याने बरेचसे मुद्दे होते, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा का ज्या ठिकाणी तिथं मारहाण झाली, जोर्वे नाक्यावर असेल, दिल्ली नाक्यावर असेल, तर त्या आरोपींना तात्काळ अटक करावी. तर त्याच्यामध्ये प्रशासनाने आमच्या लक्षात आणून दिलं की काही आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेली आहे, काही आरोपींना अटक करण्यासाठी पथके त्या ठिकाणी रवाना झालेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी प्रशासनाकडून करून घेणं का जेणेकरून भविष्यामध्ये संगमनेरमध्ये असे वाद होणार नाही, संगमनेर शांत राहील, तर हे प्रशासनाकडून करून घेताना संगमनेरमध्ये पूर्णपणे जे अशांत करण्याचा प्रकार चालू आहे, तर त्याच्यामध्ये असे कोणते अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही पण सर्व हिंदू बांधवांना, सर्व हिंदू समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपणही आता शांतता धरावी. प्रशासन एकदम स्ट्रेट ॲक्शनमध्ये आहे, प्रशासनानं 100% याच्यामध्ये कारवाई सुरू केलेली आहे आणि सर्वांना आम्ही शांतता राखावी असं आवाहन करतो. त्याचबरोबर एक प्रामुख्याने मागणी होती की बस स्टँडवर आत्ता नुकतीच ज्या ठिकाणी काही मारामारी झाली, हल्ले झाले, तर त्यावेळेस आमच्या हिंदू बांधवांवर जे हिंदू संघटनेचं काम करतात असे आमच्या हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ते त्या ठिकाणी उपस्थित नसतानाही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तर ते खोटे गुन्हे त्वरित मागे घ्यावे अशी आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे. प्रशासनानं त्याच्यामध्ये खरोखर ते लोक जर त्या ठिकाणी नसतील आणि नाहीचे हे त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे, तर त्यांच्यावरील चौकशीमध्ये त्यांच्यावरील गुन्हे मागं घेण्यात येतील असंही पूर्ण आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि ज्यांनी कोणी त्यांचे नाव खोट्या गुन्ह्यांमध्ये घालायला लावले त्यांची सखोल चौकशी करावी, का हे कशामुळे यांचे नाव याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर त्याची चौकशी करण्याची आम्ही मागणी या ठिकाणी प्रशासनाकडे केलेली आहे.
संगमनेरच्या नागरिकांनी एक निवेदन प्रांत कार्यालयामध्ये दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या काही मागण्या आहेत.
अतिक्रमण काढणे आणि इतर संबंधामध्ये त्यांच्या काही मागण्या या कार्यालयाला प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने त्यांना आश्वस्त करण्यात आलं की कायद्याने जे योग्य आहे त्या पद्धतीने आपण कारवाई करणार आहोत. याशिवाय त्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी फार पॉझिटिव्ह प्रतिसाद आम्हाला दिला की संगमनेर शहराची शांतता कुठल्याही प्रकारे भंग होणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं.
या मागण्या मान्य न झाल्यास न भूतो न भविष्य असा भव्य भगवा जनाक्रोश मोर्चा काढून सर्व शासकीय कार्यालयांना घेराव घातला जाईल आणि होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा सरपंच गोकुळ दिघे यांनी दिलाय. तर सर्व हिंदू बांधवांनी आचारसंहिता संपेपर्यंत शांतता ठेवावी अशीही विनंती केली गेली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.